SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कायद्याच्या बालेकिल्ल्यात नाशिकच्या शरणपूरला हवेत गोळीबार, कोयत्याने रिक्षावरही हल्ला. सविस्तर वृत्त असे, शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या शरणपूर सिग्नल परिसरातील बेथेल नगरी परिसरात सोमवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास 5 ते 6 जणांच्या टोळक्याने हातात कोयते घेऊन, बाटल्या घेऊन बेथेल नगरीत शिरले आणि दोन रिक्षांची तोडफोड करत, आरडाओरड करत, शिवीगाळ करून पसार झाले. यावेळी एकाने त्याच्याजवळ असलेल्या गावठी पिस्तूलमधून हवेत गोळीबार केल्याचा दावा देखील येथील रहिवाशांनी केला आहे. पोलिसांनी एका संशयितास रात्री ताब्यात घेतले आहे. सरकारवाडा पोलीस ठाण्यापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या बेथेल नगरी परिसरात वाहन तोडफोड व गोळीबाराच्या घटनेने तणावाचे वातावरण पसरले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत दहशत माजविणारा गुंडांच्या टोळक्याने मोटारीतून पळ काढला. बाटल्या फोडून शिवीगाळ करत हवेत गोळीबार केल्याचे येथील रहिवाशांचे म्हणणे आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा पोहोचला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमचे देखील पाचारण झाले होते. यावेळी संत आंद्रिया वसाहतीतील गल्लीत ज्या घरापुढे हवेत गोळी झाडण्यात आली त्या ठिकाणी फॉरेन्सिक तज्ज्ञांकडून बारकाईने शोध घेण्यात आला. यावेळी काही संशयास्पद वस्तू घटनास्थळावरून संकलित केली आहे. त्यानुसार गोळीबाराची पडताळणी सुरू आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.